आलो आहे एकदम, मी एकदम सुपर एक्सायटेड आहे आपल्या चॅम्पियन्सला बघायला. एकदम ज्या 17 वर्षानंतर आपल्याला जी खुशी भेटाली आहे, आपण ज्याप्रमाणे वर्ल्ड कप जिंकलो आहे, आम्ही सुपर एक्सायटेड आहे आपल्या हिरोंचे welcome करायला, त्यांच्या ग्रँड वेलकमसाठी.
सूर्याची कॅच होती, त्या सूर्याच्या कॅचमुळेच कुठेतरी
सूर्याची ती कॅच नाही होती, सूर्यानी ती बॉल बॉल नाही, ते वर्ल्ड कप पकडलेला, हे सांगू शकतो एकच शब्द, ती कॅच नाही, ती मॅच होती.
विराट आणि रोहित आहेत ते रिटायरमेंट घेणार आहेत. त्याच्या अगोदरची ही खरं तर मॅच होती, कसं बघतोय?
हा सर, ते आता ते रिटायरमेंट घेतले, ते एक धक्काच आहे सर्व फॅन्सना. पण जे वर्ल्ड कप आणले ते यांच्यापेक्षा मोठी कामगिरी, ते खूप मोठी कामगिरी आहे भारतासाठी की ते आज वर्ल्ड कप भारतात आलेला आहे. आज त्यांचं म्हणजे भारताचा 30 बॉल 30 बाकी होते, ते 5 95 5.
नक्कीच मुंबईचा राजा रोहित शर्मा अशा पद्धतीच्या घोषणा देखील आहे पाहायला मिळत आहे. काय सांगाल एकंदरीत मुंबईचा राजा रोहित शर्मा अशा पद्धतीच्या घोषणा काय नेमकं आहे?
रोहित शर्मा आता 15 वर्षाने वर्ल्ड कप घेऊन आलाय. आता तो कॅप्टन होता टीमचा, शेवटी त्याच्याबद्दल आत्मीयता आहेच आमच्या मनात. खूप उत्कृष्ट खेळाडूंपैकी एक आहे तो आणि भारताचा कॅप्टन आहे, म्हणून खूप आनंद झाला आहे वर्ल्ड कप जिंकलोय आपण.
की 17 वर्षानंतरचा हा वर्ल्ड कप जिंकलेला आहे, त्यामुळे अत्यंत उत्साह आहे तो पाहायला मिळतोय. थोड्याच वेळामध्ये आहे ती सर्व टीम आहे ती या ठिकाणी दाखल होईल. या ठिकाणी नंतर ही रॅली आहे ती वानखेडेच्या दिशेने आहे ते जाताना पाहायला मिळणार आहे. आता अत्यंत मोठ्या उत्साहामध्ये आहे हे सगळे चाहते वर्ग आहे ते मॅच पाहण्यासाठी, मॅचचे जे खेळाडू होतील त्यांना पाहण्यासाठी इथे दाखल झालेले पाहायला मिळत आहेत. विक्रांत गणेश कोडे, saam TV Marathi, Mumbai.
तर आपण बघतो या ठिकाणी टीम इंडिया आता मुंबईमध्ये दाखल होण्यासाठी सज्ज झालेली आहे. अगदी काही वेळातच टीम इंडियाचं आगमन हे या परिसरामध्ये होणार आहे, मुंबईमध्ये होणार आहे आणि त्यासाठी मोठ्या संख्येने चाहत्यांनी गर्दी जी आहे ती वानखेडे स्टेडियम मध्ये तर केलीच आहे, मात्र वानखेडे स्टेडियमच्या बाहेर मरीन लाईन या परिसरामध्ये मोठ्या संख्येने चाहत्यांची गर्दी केलेली आहे. एक वेगळाच जल्लोष, एक वेगळाच उत्साह या सर्व चाहत्यांमध्ये आपल्याला बघायला मिळतोय. आपल्या संदर्भात जोरदार घोषणा दिल्या जात आहे आणि एक वेगळाच आनंद हे सर्व जे मुंबईकर आहेत ते व्यक्त करताना आपल्याला दिसत आहे. केवळ मुंबईमधूनच नाही तर लांबून लांबून या ठिकाणी सर्व चाहत्यांनी गर्दी केली असल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. तर एका ओपन बस मधून या ठिकाणी विजय रॅली निघणार आहे, विजय परेड निघणार आहे आणि ती बस सुद्धा सज्ज आहे. ढोल ताशा पथक जे आहे ते सज्ज आहे टीम इंडियाचं स्वागत करण्यासाठी. अगदी हलका हलका पाऊस सुद्धा या संपूर्ण परिसरात सुरू झालेला आहे, मात्र चाहत्यांचा जल्लोष काही कमी झालेला नाही.